सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
भगवान शिवजी रामप्रभूचं दर्शन घेतात आणि जय सच्चिदानंद जगपावन असं म्हटल्याच्या नंतर सती विचारते की शिवजी, तुम्ही कुणाचं दर्शन घेतलंय शिवजी, आणि तुम्ही सच्चिदानंद नेमकं कुणाला म्हणतायत? माझ्याकडे लक्ष द्या, सच्चिदानंद कुणाला म्हणतायत म्हटल्याच्या नंतर भगवान शिवजी सतीला बोटाला बोट दाखवून सांगतात की ते माझं सच्चिदानंद आहे, ते माझे मालक आहेत. असं म्हटल्याच्या नंतर सती म्हणते की शिवजी मालक, तुम्ही महादेव आहात आणि हे तुमचं सच्चिदानंद आहे. अरे जे बायकोसाठी रस्त्यानं रडत फिरतंय, ज्याची बायको हरवली तर त्याला सापडली नाही, आणि ते तुमचा सच्चिदानंद आहे. शिवजी समजून सांगतायत, शिवजी सतीला समजून सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण सती ऐकत नाही. बरोबर आहे ना? मला वाटतंय सती बऱ्याच वेळेला ऐकतच नाही, बरोबर आहे ना? किती सांगण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला तर काही कळतच नाही. बरोबर आहे ना अण्णा? बरोबर आहे ना? तुम्हाला तर काही कळतच नाही. अण्णाच्या घरी एकदा भांडणं लागले होते, हो, दोघा जणांच्या नवरा बायकोचे. मी तिथं गेलो, म्हणलं कशामुळं भांडणं लागले? तुम्ही का बसा म्हणे, तुम्हाला अक्कल नाही. मी गप बसलो, बरोबर आहे का नाही? अण्णाच्या बायकोचे ते. मी म्हणलं भांडणं कशामुळं? त्यावेळेला त्यांनी सांगितलं अण्णाच्या बायकोनं की हे 3 दिवस झालं सप्त्याला गेलते म्हणे, 3 दिवस झालं गेलते म्हणले, तसे गेलता म्हणली होती पण मी गेलते म्हणायला लागलं. <laughs> 3 दिवस झालं सप्त्याला गेलते म्हणे, आणि पिशवीत नारळ 2च आहेत म्हणे, एक गेलं कुठं? हां, तेव्हापासून अण्णा बरोबर नारळ घेऊन जातात, पाकिट राहिलं तरी हरकत नाही. हा, हे चुकीचं नाही, घडलेलं सांगायला लागलो मी, बरोबर आहे ना? लक्षात. एखाद्या वेळेला लोकांनी नारळ नाही दिलं तर अण्णा माझं घेऊन जातात, पण नेतात, गाडीतले सगळे गोळा करून घेऊन जातात अण्णा, सगळे घेऊन. बरोबर लक्षात घ्या, काय आपला मुद्दा एवढाच आहे, आपला विषय एवढाच आहे की बऱ्याचदा बायका ऐकत नाहीत, पण एखाद्या वेळेला नवरा जर चांगलं सांगत असेल तर तुम्ही त्याचं ऐकलं पाहिजे, ऐकलं पाहिजे बिचाऱ्याचं. कधीतरी एखाद्या वेळेस तरी ऐकत जा बाबा, रोज तर तुम्ही ऐकतच नाही, तुम्हाला तर काही कळतच नाही, तुम्हाला तर अजिबात अक्कलच नाही, बरोबर आहे ना? हो, असं म्हणली ना, तुम्हाला तर अजिबात अक्कल नाही. हा, आमचीच बायको एक दिवशी मला म्हणली तुम्हाला तर अजिबात अक्कल नाही. म्हणलं हो बरोबर आहे, मला अक्कल नाही. म्हणली कसं काय अक्कल नाही? म्हणलं मला अक्कल असती तर तुझ्यासारखी बेअक्कल माझ्या पदरात पडलीच नसती. म्हणलं बरं जाऊ द्या, आपल्या अक्कल नसती तर एवढी बेअक्कल तुझ्या माझ्या पदरात पडलीच नसती. सती शिवजीचं ऐकत नाही, अनेकदा सांगण्याचा प्रयत्न करताय शिवजी, पण सती ऐकत नाही. त्यावेळेला शिवजी सांगतात, सती तुझा जर विश्वासच बसत नसेल तर जा परीक्षा घे, बरोबर आहे की नाही? माझं का ऐकण्यावर विश्वास ठेवून परीक्षा घे. ऐका आता, सती शिवजीचं ऐकून महाराज भगवान राम प्रभूची परीक्षा घेण्यासाठी सती त्या ठिकाणी जाते. पण कसं गेलं पाहिजे? असं जर गेलं तर रामप्रभू मला ओळखतील ना, मी सती आहे म्हणून. त्यावेळेला सती काय करते? सती सीतेचं रूप धारण करते. सीतेच्या शोधात आहेत ना, सीतेचं रूप धारण करते. आणि इकडे लक्ष द्या, सीतेचं रूप धारण करून सती जाते. लांबूनच रामप्रभून बघितलं, लखनजीने बघितलं, लखनजी ओळखतायत, बरोबर आहे, लखनजी ओळखतायत. भाव असा आहे, जिथं नोकराला ओळखता येतंय तिथं मालक का ओळखणार नाही? लखनजी जिथं ओळखतायत तिथं रामप्रभूला ओळखता येणारच आहे. लखनजी ओळखतायत, लखनजी समोर जात आहेत आणि रामप्रभू समोर जात आहेत आणि दर्शन घेत आहेत. लक्षात घ्या, दर्शन घेत आहेत, लांबून दर्शन घेत आहेत, पायाला स्पर्श करत नाहीत. कारण बघितलं तर ही माझी माता आहे, बरोबर आहे ना, ही माझी माता आहे, पण हिनं रूप माझ्या पत्नीचं धारण केलंय ना, म्हणून दर्शन घेतात पण पायाला स्पर्श न करता दर्शन करतात. आणि विचारतायत की मा, मा एकटीच कुठं फिरते मा, माझे बाबा कुठे आहेत? असं म्हटल्याच्या नंतर सतीला अतिशय दुःख झालं. सती तिथून निघून येते आणि भगवान शंकर हे सगळं बघत होते, डोळे झाकून सगळं बघत होते. आल्याच्या नंतर विचारले, सती घेतली परीक्षा? सती म्हणते, नाही प्रभू, कचून परीक्षा, मी परीक्षा घेण्यासाठी गेलेच नव्हते, मी रामप्रभूचं दर्शन करण्याकरता गेले होते. खोटं बोलते, खोटं बोलते सती, खोटं बोलते. नवऱ्याशी कधी खोटं बोललं नाही पाहिजे बघा, नवऱ्याशी कधीच खोटं बोलू नये, अजिबात नाही. तुम्हाला भांडण करण्याचा अधिकार आहे, तुम्हाला शास्त्रानंच नवऱ्यासोबत भांडण करण्याचा अधिकार दिलेलाच आहे. तुम्ही भांडण केलं पाहिजे, तुम्ही नक्की भांडण केलं पाहिजे, पण तुम्ही नवऱ्यासोबत खोटं बोललं नाही पाहिजे. भांडण करण्याचा अधिकार शास्त्रानं तुम्हाला दिलेला आहे आणि नसता दिला तरी तुम्ही भांडण केलंच असतं, म्हणून शास्त्रानं दिलेलाच आहे तुम्हाला, बरोबर आहे का नाही? तुम्ही भांडण करताच म्हणून शास्त्रानं दिलेला आहे. पण सती नवऱ्यासोबत कधी खोटं बोलायचं नाही, अजिबात खोटं बोललं नाही पाहिजे, पाप लागत असते बघा. बाईनं नवऱ्यासोबत कधी कपटानं वागायचं नसते, अजिबात नाही. शिष्यानं गुरुसोबत कधी कपटानं वागू नये, लक्षात घ्या, अजिबात वागायचं. भक्तानं देवाबरोबर कधी कपट करायचं नाही, अजिबात नाही. आणि पत्नीनं सौभाग्याबरोबर अर्थात नवऱ्याबरोबर कधी कपटानं वागायचं नाही, कपट नसलं पाहिजे, अजिबात नाही. कपट मनामध्ये नसावं महाराज. कशासाठी कपट करताय तुम्ही? कपट करून जीवन कधी जगायचं नसते बघा. म्हणून नियम असा आहे, ताऱ्यानं कधी चंद्राची परीक्षा घ्यायची नसते, मेघानं कधी सूर्याची परीक्षा घ्यायची नसते, भिकाऱ्यानं कधी दात्याची परीक्षा घ्यायची नसते. लक्षात येते का बघा?
त्याच्यामध्ये त्याचं नुकसान असतंय. तसं आता सतीनं शिवजीची रामप्रभूची परीक्षा घ्यायला नाही पाहिजे होते, पण घेतली आहे. बरोबर आहे का नाही महाराज? घेतली आहे, घ्यायला नाही पाहिजे, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. युद्धामध्ये गेल्याच्या नंतर योद्धा कळत असतो, लांबून काय कळत असतो. एक जण असा बायकोच्या पुढं तलवार फिरवायचा, सारखा तलवार फिरवायचा. बायको म्हणायची इथं कुठं तिकडे फिरवा, माझ्यासमोर कशाला फिरवता? बायकोच्या समोर तलवार फिरवायचा. इकडे 10 मारले, तिकडे 20 मारले, तिकडे 25 मारले. बायको म्हणायची मला माहिती आहे, शांत बसा. इकडे 20 मारले, तिकडे 30 मारले, मच्छर मरत नाही म्हणे, इकडे 20 मारले आणि 30 मारले, माझ्यासमोर बोलू नका, हे चहा प्या आणि जा, माझ्यासोबत कशाला बोलताय, समोर बोलताय. एके दिवशी त्यानं 20 माणसाचे हात आणि पाय तोडून आणले महाराज. असे गटोडं माणूस बायको फाक 20 माणसाचे हात आणि पाय तोडून आणले. मला म्हणते ना इकडे 20 माणसाचे हात पाय तोडून आणले. बायको म्हणजे हात आणि पायच आणले, मुंडके का नाही आणले? तुम्हाला मुंडके अगोदरच कोणीतरी तोडून नेले ते म्हणला. हां, मुंडके अगोदरच नेले होते, मग यानं बिगर मुंडक्याचे हातपाय मेलेल्या माणसाचे तोडून आणले. योद्धा जर बघायचा असेल, योद्धा जर महाराज रणांगणामध्ये गेल्याच्या नंतर कळत असतो. पण मुद्दा असा आहे, विषय असा आहे, परीक्षा घ्यायला नाही पाहिजे होते, पण परीक्षा घेतली. ती म्हणते मी परीक्षा घेण्यासाठी गेले नव्हते, तर मी जे गेले होते ते कशासाठी, तर दर्शन करण्यासाठी मी गेले होते असं म्हणतायत. त्यावेळेला शिवजी आणि सती आता दोघं जण कैलास पर्वतावर जात आहेत. तिथे गेल्याच्या नंतर भगवान शिवजी विचार करतायत की हिनं माझ्या माईचं, माझ्या सीतेचं रूप धारण केलं होतं, सीता माझी माता आहे, आता हिला पत्नी म्हणून स्वीकारणं माझ्याच्यानं शक्य होणार नाही, माझ्याकडे लक्ष द्या, मी हिला पत्नी म्हणून हिचा स्वीकार करू शकत नाही असं म्हणतायत. आणि महाराज भगवान शंकर मनोमन प्रतिज्ञा करतायत, आजपासून हिचा आणि माझा संबंध तुटला असं सांगतायत. असं सांगतात की आजपासून हिचा माझा पत्नी या नात्यानं मी हिचा स्वीकार करू शकत नाही, कारण हिनं माझ्या माईचं रूप धारण केलं होतं ना, आणि माझ्या मालकाची परीक्षा घेतली ना, हिच्याबरोबर आजपासून मी पत्नीत्वाचा संबंध ठेवणार नाही. आकाशवाणी होते आणि आकाशवाणी झाल्याच्या नंतर महाराज त्या ठिकाणी सतीचं मन आता दुखवलं जातंय. बस सतीला समोर जागा दिली, बस वामभागी आसन द्यायला पाहिजे होतं पत्नी असल्यामुळं, पण समोर आसन टाकलं. सती ओळखते की यांनी माझ्यासोबत बस संबंध तोडलाय. आता सतीचं मन रमण्यासाठी भगवान शिवजी सतीला काही गोष्टी सांगतायत आणि सतीला काही गोष्टी सांगत असताना त्यावेळेला वरून विमान जात आहेत. विमानावरून जात असताना त्यावेळेला सती विचारते की स्वामी मालक, ही विमानं कशाची जात आहेत, वरून जे विमानं जात आहेत ती कशाची जात आहेत? त्यावेळेला भगवान शंकर सांगतात, सती हे विमानं जे जात आहेत ना, हे तुझ्या बापाच्या घरचे विमान आहेत, बरोबर? तुझ्या बापाच्या घरी कशासाठी? तुझ्या बापाच्या इथं फार मोठा यज्ञ ठेवलेला आहे आणि त्या यज्ञासाठी ही देवता लोक तुझ्या बापाच्या दक्षाच्या घरी जात आहेत असं सांगतायत महाराज. दक्षाच्या घरी जाण्यासाठी ही विमानं निघतायत आणि सती विचार करते की मालक आपल्याला निमंत्रण नाही, आपल्याला बोलवलं नाही. नाही सती, आपल्याला निमंत्रण दिलं नाही. का दिलं नाही? शिवजी सांगतात की सती काय झालं, तुझ्या बापाला प्रजापती पद प्राप्त झालं. प्रजापती पद प्राप्त झाल्यामुळं मदही निर्माण झाला, अहंकारही निर्माण झाला आणि तुझ्या बापाचा सत्कार ठेवला होता, सत्काराला सगळे लोक बसलेले होते आणि मी रामप्रभूचं भजन करत होतो. तुझा बाप प्रजापती दक्ष आल्याबरोबर सगळे लोक उभे राहिले, पण उभे राहिल्याच्या नंतर मी मात्र बसलेलाच होतो, मी भजन करत होतो, मी बसलेलाच होतो आणि तुझ्या बापानं उभे राहिलेत किती हे बघितलं नाही, बसलेले कोण कोण आहेत हे बघितलं. आणि तुझ्या बापानं सांगितलं सगळ्या लोकांनी माझा मान केलाय, पण माझ्याच जावायानं माझा अपमान केलाय ना, याचा बदला मी घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सगळ्यांना निमंत्रण दिलेत पण मला निमंत्रण दिलेलं नाही. त्यावेळेला सती थोडा वेळ विचार करते, ऐका, सती थोडा वेळ विचार करते आणि सती सांगते की मालक मालक तुम्हाला निमंत्रण नाही, गोष्ट ठीक आहे, बरोबर आहे, पण माझ्या बापाच्या इथं जर कार्यक्रम असेल तर मला निमंत्रणाची काय गरज आहे, बरोबर आहे ना? तुमच्या बापाच्या इथं जर एखादा कार्यक्रम ठेवला असेल तर तुम्ही निमंत्रणाची वाट बघता का? वाट बघता? अरे बापाच्या इथं जायला निमंत्रणाची काय गरज आहे, बरोबर आहे ना? मुलाला मायबापाच्या इथं जायला निमंत्रणाची गरज नसते. गुरुकडं शिष्यानं जाण्यासाठी बोलवण्याची वाट कधी बघायची नसते, अजिबात बघायची नसते. ती सांगते, मालक काय गरज आहे, माझ्या बापाच्या इथं जर कार्यक्रम आहे, मला वाटतंय तुम्हाला सुद्धा तुमच्या माहेरामध्ये कुणाचं लग्न असेल आणि तिकडून पत्रिका येत असते, पत्रिका तुमच्याच नावानं येते का? आ पत्रिका तुमच्याच नावानं येत असते? नाही नाही, ज्याच्या नावानं पत्रिका असतोय तो बिचारा कुठंतरी शेतामध्ये आऊत हाणत असतो. तुम्ही सगळ्याच्या आधी बॅग भरून 8 दिवसानं घरचे जात असता. माहेरामध्ये जर जायचं असेल तर निमंत्रणाची काय गरज आहे? अजिबात नाही. काही गोष्टी ठिकाणी बोलावल्याशिवाय जायचं नसतंय महाराज, पण काही ठिकाणी बोलवण्याची वाट बघायची नसते, बरोबर आहे ना? एखाद्याच्या लग्नाला जायचं असेल, ऐका, लग्नाला जायचं असेल तर तिथं बोलवण्याची वाट बघायची नाही, लगेच जायचं, बरोबर? कुणाच्या लग्नाला लगेच टपाल लटकून चाललेले आहेतच, अजिबात नाही नाही नाही. लग्नाला जर जायचं असेल तर कुणी बोलवलं तरच लग्नाला जायचं. लक्षात येते माझं बोलणं?
हा, बोलावल्याशिवाय जायचं नाही. पंगत असेल बोलावल्याशिवाय जायचं नाही. हळदी कुंकवाला बोलावल्याशिवाय जायचं नाही, अजिबात नाही जायचं नाही. बोलावल्याशिवाय पूजा असेल कोणा बोलावल्याशिवाय जायचं नाही, अजिबात नाही जायचं. बरोबर आहे ना? हा, बोलावल्याशिवाय जायचं नाही. एखाद्या ठिकाणी धाब्यावर पार्टी असेल तिथं बोलवायची वाट बघायची नाही, तिथं न बोलवता जायचं नाही. नाही, तिथं बोलावलं तरी जायचं नाही. आणि कथा कीर्तनाला जर तुम्हाला यायचं असेल तर इथं कुणी बोलवायची गरज पडली नाही पाहिजे, इथं न बोलवता आलं पाहिजे. बरोबर आहे ना? इथं चला कथा सुरू झाली, चला कीर्तन सुरू झालंय, इथं बोलवायची गरज पडली नाही पाहिजे. तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे आणि संत चरणी भावेरी गावया. इथं बोलवायची वाळ न बोलवता इथं आलं पाहिजे. सती म्हणते माझ्या मायबापाच्या इथं जर मला जायचं असेल तर बोलवायची काय गरज आहे? सती ऐकत नाही. प्रभू सांगतात, शिवजी सांगतात की सती बोलवल्याशिवाय जायचं नसतंय. बरोबर आहे ना? बोलवल्याशिवाय जायचं नाही. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. लक्षात येते बोलणं? जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. अरे एखाद्या घरी जर आपला आदर होत नसेल तर तिथं जायचं नाही महाराज, आजीच नाही. बरोबर आहे का नाही? चाहे कितना प्यारा हो लड़का, चाहे कितना प्यारा हो लड़का, उसे सर पे बिठाना ना चाहिए. लेकरू लाडाचं झालं म्हणून त्याला डोक्यावर बसवायचं नसतंय महाराज. बरोबर आहे का नाही? जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. चाहे कितनी प्यारी हो कन्या, नीट आहे का? लाडकी लेक झाली म्हणून काय? चाहे कितनी प्यारी हो कन्या उसे घर घर घुमाना ना चाहिए.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.